नमस्कार, मी प्रशांत मुळे, शिवक्रांती बहुजन संघटनेचा संस्थापक अध्यक्ष. अहमदपूर येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये दिनांक सोळा बारा दोन हजार पंचवीस रोजी बाळंतपणासाठी गेलेल्या दीपाली दयानंद वाघमारे या भगिनीचा अ, त्या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झाला. त्या अनुषंगाने आम्ही आज अ, जिल्हा शल्य चिकित्सक साहेब यांना अ, रीतसर निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत आणि या प्रकरणामध्ये रीतसर चौकशी व्हावी आणि संबंधित सर्वच डॉक्टरांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेले आहे. जर आज अ, सामान्य कुटुंबातील दीपालीताईंची जर ही अवस्था या डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे झाली असेल आणि त्यांना न्याय देण्यासाठी जर अहमदपूर चाकूर मतदारसंघातील कुठलेही नेते पुढारी त्यावर बोलत नसतील, तर हे प्रकरण सर्वसामान्य कार्यकर्ते आपल्या हातामध्ये घेऊन सव्वीस जानेवारी रोजी या कार्यालयावर सर्व बहुजन समाज घेऊन आम्ही बोंबाबोंब आंदोलन या ठिकाणी करणार आहोत. जोपर्यंत संबंधित डॉक्टरांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होणार नाही, तोपर्यंत आम्ही संघटनेच्या वतीने शांत बसणार नाही. तसेच अ, अहमदपूर शहरामध्ये याच अ, ग्रामीण रुग्णालयातील अ, डॉक्टरांनी आपले वैयक्तिक अ, दवाखाने नियमबाह्य चालू केलेले आहेत. त्यातून त्यांनी कोट्यावधी रुपये कमावलेले आहेत. त्याच पैशाची या डॉक्टरांना मस्ती आली आहे. त्याच्यामुळंच हे प्रकरण पन्नास लाख रुपये देऊन मिटवण्याचा सुद्धा यांचा मानस आहे, अशी चर्चासुद्धा अहमदपूर तालुक्यामध्ये सातत्याने होताना दिसत आहे. मयत दीपाली दयानंद वाघमारे या ताईला जर न्याय नाही मिळाला तर आम्ही संघटनेच्या वतीने या कार्यालयावर बोंबाबोंब आंदोलन करणार आहोत.